स्वयंभू प्रतिष्ठान मलेगाव पायी पालखीसह प्रस्थान, मलेगावहून भीमाशंकरकडे रवाना.
पद्माकर चंदू विशे हे आपल्याला गेल्या सतत चार वर्षापासून नाश्ता पाण्याची सोय करतात, त्याबद्दल आम्ही स्वयंभू प्रतिष्ठानचे सर्व शिवभक्त त्यांचे खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद. तसेच रवींद्र जाधव साहेबांच्या हस्ते त्यांचे सत्कार होत आहे, तर शाल व श्रीफळ देऊन त्यांचं आम्ही आभार मानतो. धन्यवाद. ओम नमः शिवाय. आज आपल्या नारायणगाव ते भीमाशंकर या पालखी सोहळ्याचं तेरावं वर्ष आहे आणि त्या तेराव्या वर्षामध्ये बऱ्याचशा अशा गावातून पदयात्री येत असतात आणि त्यांना काय अनुभव आलेले असतात काही काही. आणि तसेच आमच्या या पालखी सोहळ्यात रवींद्र जाधव साहेब यांनी सुद्धा वेळात वेळ काढून भिवंडीवरून त्यांनी वेळात वेळ काढून आपल्या पालखी सोहळ्याला एकदम स-, सदिच्छा भेट दिली, त्याबद्दल आम्ही स्वयंभू प्रतिष्ठानचे सर्व शिवभक्त त्यांचे खूप खूप आभारी आहोत. तसेच अनेक अनुभव ज्या ज्या शिवभक्तांना आलेले आहेत त्यांनी सुद्धा ते अनुभव स्वतःने सांगावेत, कारण विद्या दिल्याने वाढते, विद्या दिल्याने वाढते. त्यासाठी ज्या ज्या शिवभक्ताला जे जे अनुभव आले असतील ते त्यांनी आपापले एकेकाने सांगावं, ही माझी खूप इच्छा आहे. हा, मी देतो ना बाईक पाहिजे तशी.